ठाणे शहरातील उपवन परिसरामध्ये जातानाच आपल्याला लक्ष वेधून घेतं ते जय गणेश सेवा मंडळाचा उपवनचा राजा श्री गणेश टाक यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. काल्पनिक मयुरेश्वर मंदिर या ठिकाणी तयार करण्यात आलं आहे. अत्यंत सुंदर, अत्यंत भक्तिभावपूर्ण अशा प्रकारची श्रींची मूर्ती या ठिकाणी आहे. श्री गणेश टाक यांच्या नेतृत्वाखाली जय गणेश सेवा मंडळ विविध प्रकारचे धार्मिक, सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत असतं. गणेशोत्सवाच्या व्यतिरिक्त अनेक समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येतात. विविध प्रकारचे आरोग्य शिबिरं या ठिकाणी आयोजित करण्यात येतात. यंदा या ठिकाणी काल्पनिक मयुरेश्वराचं मंदिर उभारण्यात आलं आहे. भजन, कीर्तन या सगळ्याच्या नादामध्ये दहा दिवस हे उत्सव मंडळ कार्यरत असतं. अत्यंत भव्य अशा प्रकारची सजावट या ठिकाणी असल्याकारणाने अगदी पहिल्या दिवसापासूनच भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी दर्शनार्थ येत असल्याचं श्री गणेश टाक यांनी सांगितलं.
मंडळाचं नाव आहे जय गणेश सेवा मंडळ. मी मंडळाचा अध्यक्ष आहे गणेश टाक. हे एकोणीसशे एकोणऐंशीची स्थापना आहे. इथे काही नव्हतं, एकदा सिंगल रोड होता, कच्चा रोड होता. तेव्हापासून आमच्या जे जुने जाणत्या लोकांनी हा उत्सव साजरा केला आणि आजपर्यंत तो आम्ही टिकवला आहे आणि इथपर्यंत आणून ठेवलेला आहे. आणि हा उत्सव अशा प्रकारे आम्ही साजरा करतो. यावर्षी आम्ही काल्पनिक मयुरेश्वर मंदिर तयार बनवलेलं आहे आणि त्या हिशोबाने हा देखावा केलेला आहे.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोन दिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
उपवनचा राजा सार्वजनिक श्री गणेशोत्सव उपवन ठाणे. नयन मनोहर रोषणाई, भव्य सजावट, दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक.